नमस्कार, Bhiwandi Vrutant आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या 84 वाढदिवसाचे औचित्य साधून राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष गणेशजी गुळवी यांच्या आयोजन नियोजन संयोजनाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन, रक्तदान म्हणजे जीवनदान करण्यात आले होते. या प्रसंगी आलेले मान्यवर व राष्ट्रवादी पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, रक्तदाते यांच्या उपस्थितीत गणपती बाप्पाच्या व शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. दीप प्रज्वलन करण्यात आले. व्यासपीठावरील मान्यवर गणेशजी गुळवी, सुमितजी म्हात्रे, रुपालीताई कराळे, मणेश म्हात्रे, महादेवजी गरव व इतर मान्यवर, रक्तपेढीचे डॉक्टर व रक्तदात्यांना प्रमाणपत्र देण्यात आले व कार्यक्रम संपवण्यात आला.
अप टू 11 पर्यंतच.
रक्तदान शिविर का आयोजन हुआ, किस निमित्त हुआ?
आदरणीय हमारे नेता श्रीमान त्यांचा आज 84 वर्ष त्यांना पूर्ण झालेले आहेत आणि ते 85 वर्षात पदार्पण झालेले आहे. खरं तर ते महाराष्ट्राचे नसून देशाचे एक खंबीर नेतृत्व म्हणून ते जवळजवळ 55 वर्ष राजकारणात ते आहेत आणि या राजकारणाच्या घडामोडीत त्यांनी अनेक पदं भूषवली. त्या पदामार्फत अनेक असे निर्णय घेतले जे जनहिताचे होते आणि असे भरपूर निर्णयामुळे आज तुम्हा आम्हाला सर्वांना लाभ होतो. तर त्यांच्या आज 84 वर्ष पूर्ण झाल्यामुळे आम्ही आज एक ध्येय घेतलेलं आहे की कमीत कमी 84 ब्लड बँक ब्लडसाठी बॉटल, कमीत कमी 84 ब्लड बॉटल्स आम्ही जमा करण्याचा एक ध्येय घेतलेलं आहे. त्यामार्फत आम्ही आज 84 ब्लड बॉटल जमा करणार.
शरदचंद्रजी पवार साहेब ज्यांच्या वाढदिवसानिमित्ताने इथे ब्लड कॅम्प रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे, त्याबद्दल आपण काय सांगताय?
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे आधारस्तंभ आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या 84व्या वाढदिवसाच्या निमित्ताने भिवंडी ग्रामीणचे तालुका अध्यक्ष सन्माननीय गणेशजी गुळवे साहेब यांच्या पुढाकाराने आणि भिवंडी लोकसभा क्षेत्राचे सर्वांचे आवडते खासदार आदरणीय श्री बाळ्यामामा म्हात्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज इथे ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे. आदरणीय पवार साहेबांचं जे कार्य आहे ते पूर्ण महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही आहे, तर संपूर्ण देशाने त्यांचं राजकीय सामाजिक कार्य असेल ते बघितलेलं आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब 20व्या वर्षी विद्यार्थी चळवळीत सामील झाले, 30व्या वर्षी मंत्री झाले, 32व्या वर्षी आमदार झाले आणि 37व्या वर्षी ते मुख्यमंत्री पदावर पोहोचले. आणि एवढं कणखर नेतृत्व आणि एवढं सामाजिक कार्य करण्याची धमक फक्त आणि फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांमध्येच आहे. आपण लोकसभेला बघितलं असेल, थरथरत्या हातांनी त्यांनी कित्येकांना केलेली अभिवादनं आणि मरणालाही मागे टाकणारी त्यांची जी कणखर वृत्ती आहे ती आजही अनेक युवकांना चांगलं काम करण्याची प्रेरणा देत आहे. कृषी, सहकार, औद्योगिक क्षेत्र असो आणि महिलांसाठी त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते अतिशय उल्लेखनीय आहे आणि प्रत्येक समाजासाठी ते एक प्रेरणादायी कार्य त्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या कार्याप्रती कृतज्ञता म्हणून काहीतरी केलं पाहिजे या दृष्टीने आज भिवंडी ग्रामीणच्या वतीने ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे. आपण बघत असाल की अनेक रुग्णांना ब्लडची आवश्यकता असते. थॅलेसेमियासारखा आजार आहे ज्याच्यामध्ये रुग्णांना रक्ताची गरज असते. अनेक अशा मेडिकल इमर्जन्सी आहेत त्याच्यामध्ये रुग्णांना रक्ताची नितांत गरज असते आणि आज आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, त्याचप्रमाणे अनेक जे इच्छुक युवक आहेत त्यांच्या वतीने आज ब्लड डोनेशन कलेक्ट करण्यात येणार आहे, ज्याच्यामुळे एक कृतज्ञता भाव नक्कीच पोचेल आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांपर्यंत आणि जे डोनर आहेत त्यांना सुद्धा एक मानसिक समाधान असेल की त्यांनी जे रक्तदान केलेलं आहे त्यामुळे एखाद्याचा जीव वाचला जाणार आहे आणि ह्यापेक्षा मोठं समाधान नसेल असं मी इथल्या सर्व रक्तदात्यांना सांगू इच्छिते. याद्वारे मी सांगू इच्छिते की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब शतायुषी व्हावेत आणि अधिकाधिक प्रेरणा त्यांच्याकडून मिळून अधिक चांगलं काम करण्याची इच्छाशक्ती आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांमध्ये निर्माण हो.
वा सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा हा आज 84वा वाढदिवस आम्ही इथे रक्तदान शिबिर घेऊन त्याच्या माध्यमातून साजरा करत आहोत. महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील साहेब, आमचे लाडके खासदार बाळ्यामामा म्हात्रे साहेब व विद्याताई वेखंडे जिल्हाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही यावर्षी हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम इथे आयोजित करत आहोत.
गेल्या अनेक वर्षापासून राजकारणामध्ये आणि महाराष्ट्राच्या समृद्ध विकासामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आहे आणि ज्यांनी फक्त समाजकारण बघितलं, राजकारण कमी आणि समाजकारण जास्ती, असे आमचे नेतृत्व यांना दीर्घायुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो या मनोकामनेने आम्ही आज इथे हा एक सामाजिक उपक्रम घेतला आहे. रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान या उक्तीचा बोध घेऊन आज आम्ही इथे रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे आणि यानंतरसुद्धा या डिसेंबर महिन्यामध्ये अनेक सामाजिक उपक्रम हाती घेऊन साहेबांना दीर्घायुष्य लाभो यासाठी अनेक उपक्रम हाती घेण्यात येतील आणि यासाठी इथे सर्वच राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने आणि उत्साहाने सहभागी होऊन हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी त्यांनी जी मेहनत घेतली त्याबद्दल त्यांचंसुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून पवार साहेबांचं दीर्घायुष्य लाभो आणि चांगलं आरोग्य लाभो या मनोकामनेसाठी आम्ही विविध कार्यक्रम येणाऱ्या दिवसातसुद्धा घेणार आहोत.
महाराष्ट्राचे जाणते राजे शिवाजी महाराज यांना वंदन करतोय
15.5 मिनिटं. हॅलो.
आणि
नाही नाही.
आज 12 डिसेंबर आदरणीय
अर्ध्या तासात.
शेतकऱ्यांचे आणि कामगारांचे
तास तरी लागेल.
हित जपणारे जाणते राजा आदरणीय शरद पवार साहेब यांचं 85व्या वर्षात पदार्पण होत आहे.
तू घरी आहेस? पाऊण तास मॅक्सिमम आपल्या.
त्या निमित्ताने आमचे लाडके खासदार बाळ्यामामा यांच्या आदेशाने आमच्या जिल्ह्याच्या महिला जिल्हाध्यक्षा डॉक्टर कराळे मॅडम, तालुका अध्यक्ष श्री गणेश गुळवी साहेब आणि मामांचे चिरंजीव सुमित पाटील यांच्या सर्वांच्या सहकार्याने, मामांच्या आदेशाने जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्षांनी हा कार्यक्रम रक्तदान, एक आजारी माणसाला जीवनदान देण्यासाठी रक्तदान हे सर्वात मोठं दान आहे, ते करण्याची देण्याची जबाबदारी आमच्या या युवा पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादीच्या घेतलेली आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
कलेक्ट जर होत नसेल ना, मला असं बघायला कळलं तरच वेळ लागतो.
जे जे लोक हे रक्तदान करतील त्यांना माझ्या दीर्घायुष्य लाभो आणि त्यांना फार फार त्यांचे धन्यवाद, शुभेच्छा पुढील जीवनासाठी. आणि पुन्हा एकदा या राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात कसं होईल याच्याकडे जास्त लक्ष देऊन आणि चांगलं घडावं, चांगलं काम व्हावं हे आम्ही आमचे नेतृत्व बाळ्यामामा यांच्या शुभेच्छा.
ऍड करता का?